मित्रांनो, आलेले नंदी पार्ट 2 मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आता आपण बघणार आहोत आलेले नंदी पार्ट 2. बऱ्याच लांब गेल्याच्या नंतर आपली व्हिडिओ पडली, लेट पडली पण थेट पडली. आणखी बरेचसे नंदी दाखवणार आहेत. यामध्ये तुम्हाला मथुरची पण अपडेट भेटणार आहे. शुभम दादाला आताच कॉल केलेला पण कॉल उचलत नाही. मथुर थोड्याच वेळानंतर येत आहे मैदानामध्ये. तर चला आता रायफल वगैरे आलेत, सॉरी सिकंदर आले, सिकंदरला बघू. आणि विठ्ठल नानांची तर बोललो, व्हिडिओ बघितलीच असेल. याच्यानंतरच्या नोटिफिकेशन तुम्हाला येणार नाही, त्याच्यामुळे चॅनलवरती बघत राहा. आपली नवनवीन मुलाखती येतच राहणार आहेत. मित्रांनो, समोरच बघा, आदात वयापासून धुमाकूळ घातणारा आपला सिकंदर, भारत केसरी सिकंदर 8181 मैदानामध्ये आलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, मोठं मैदान आणि मोठ्या मैदानात सिकंदरला बघून एक आनंद झाला मनामध्ये, कारण का आदात वयापासून बघतोय, एक एक नंबर पळतोय आणि त्याचाच गुरु म्हणजे रायफल देखील. दादा, रायफल आलं नाही का मैदानात?
रायफलचं नियोजन आता 27 तारखेला आहे पुसेगाव हिंद केसरीसाठी.
असं असं असं.
ते मागचं सोडवाय पाहिजे.
आणि आजचं नियोजन कसं काय असणार आहे सिकंदरचं?
आजचं नियोजन पण चांगलं टॉपचंच आहे.
ओके, नक्की दादा, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा देणार. सिकंदर बद्दल काय बोलताय? बघा त्याची हाईट ना एकदम भारी आहे आणि बघा आता तुमच्या खांद्यापेक्षा जास्त आहे. फिटनेस पण एक नंबर बनवली सिकंदरची.
होय, सगळं म्हणजे कसं आहे, प्रॅक्टिस मेंटेन असते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, त्यामुळे फिटनेसला पण व्यवस्थित आहे.
हा बरोबर, कारण का बघा या आदात वयापासून एकदम भारी पळतोय आणि एवढं नाव केलंय. आता नियोजन वगैरे चालू आहे त्यांचं आणि एक मोठा पायऱ्यामध्ये आपल्याला आज बघायला भेटणार. नक्कीच आज गुलालाची अपेक्षा आम्हाला देखील असणार आहे सिकंदर करणं. नजर बघा कडक. मित्रांनो, समोरच बघा देवाबाई देखील आलेला आहे आणि आपले नियोजन करते सगळे इकडे आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय असणार आहे दादा आज देवाबाईचं नियोजन?
आज देवाबाईचं नियोजन सगळं आता इजयमधने, हा इजयमधनंच केलं सगळं.
शेटणी गेलंय. नक्की दादा, आज बघतो देवाबाई बऱ्याचशा मैदानामध्ये गुलाल पण घेतं आणि मस्त पळतं.
हो हो.
काय बोलताय त्याच्या फिटनेस बद्दल? एकदम शरीरयष्टी एक नंबर आहे त्याची.
हा, जशी आम्ही काळजी घेतो त्याची तशी मग.
असं.
हा.
आणि आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? कारण का या मैदानासाठी ना उत्सुकता लागलेली होती शेतकऱ्यांना सगळ्यांना.
हो, आहे बरोबर.
कसं आहे मैदान वगैरे?
मैदान छानच आहे, मग चांगलंच आहे तसं म्हणा.
चालेल. आणि पहिला एकदम चांगला गेलाय का?
हा, पहिला चांगलाच केला आहे.
काय अपेक्षा असणार आहे आज?
आज अपेक्षा आम्ही त्याच्याकडून धरली चांगलीच.
नक्कीच आज गुलालाची अपेक्षा असणार आहे.
हो.
आणि इकडं बघा मस्त फिटनेस वगैरे बनवले आणि बऱ्याचशा मैदानामध्ये तुम्ही बघू शकता या साईडला किती त्याच्या पाठीवरती बरीचशी अशी वेगवेगळ्या कलरने पेंटिंग दिसते. म्हणजे मोठ्या मोठ्या मैदानामध्ये देखील आपल्याला गुलालामध्ये बघायला भेटतं. मित्रांनो, 1001 नंबरचा एक नंदी दिसतोय. थोडीशी माहिती घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं
अनिकेत मस्ती.
आणि आपल्या नंदीचं नाव काय?
सरपंच.
सरपंच. कुठून आले तुम्ही?
आम्ही सातारा जिल्ह्यातून गरुडगाव.
ओके, तुमचा पण लकी नंबर 1001 आहे का?
हां.
ओके, जसा रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा 1001, तसं तुमचा पण आहे का?
हां.
ओके, तर नक्कीच आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. आणि आजचा पायऱ्या वगैरे कसं काय असणार आहे?
ते आहे इथल्या मालकाने केला आहे.
तर मथुर पण येणार आहे आणि थोडंफार दिसतंय मथुर सारखा पण लुक वाईज आहे.
हां मग.
काय बोलताय?
काय थोडंसं शिंगामुळे थोडं गेला.
हा, आपण बाकी पल वगैरे कसा आहे?
हा, एक एक नंबर.
एक नंबर पल आहे ना. आणि मथुरबद्दल काय बोलाल?
मथुर काय सगळ्यांचा बिनजोडचा बादशाह, परत तो म्हणजे सगळ्यांचा किंगच आहे.
100% नक्कीच दादा, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, मुंबईचा जो बेताज बादशाह म्हणजे आपला घोटचा सर्जा म्हणाले, टेम्पो सगळी नियोजन करतायत. तर चला बघूया बैलाला. दादा नमस्कार, बरं आहेस ना? यो बाक कसा देख ना त्या गोटचा छोटा सर्जा आहे. हे नुसतं असतं कारण का सर्जाचं नियोजन बोलतो टॉपचा आहे नाही का रे? दादूस पण भेटले, सगळे इंस्टाग्राम हँडल चालवतो आपल्या सर्जाचं. दादा नमस्कार.
नमस्कार.
मैदानामध्ये लेट आज.
हो, आज लेट आलो.
गट वगैरे कसा आहे, कितवा आहे आपला?
आता 13व्या गटात तिथे निघालो.
13व्या गटात म्हणजे लवकरच आहे.
लवकर.
काय सांगता आज सर्जाला एवढी सगळी लोक प्रेम करतात, एवढं चांगलं आपला नंदी पलतं, कसं वाटतंय?
आनंद वाटतोच ना सगळं प्रेम करतायत.
<laughs> नक्कीच मुंबईचं नाव कुठेतरी सर्जानी पण राखलाय आणि इथं संपूर्ण घाटावरती आणि चर्चा आपल्या सर्जाची होते.
सर्जाने आमचं नाव राखलं, जसं मोठ्या सर्जाने राखलं होतं तसं आता छोट्या सर्जा राखतोय आमचं नाव.
नक्कीच आपला मोठा सर्जा आणि छोटा सर्जा, कुठेतरी मोठा सर्जा ना आपल्याला मैदानामध्ये कमी दिसतोय, काय विषय?
नाही, आता सरासरी आम्ही त्याला आरामच दिलेला आहे.
ओके, म्हणजे याच्या पुढे दिसेल का नाही या मैदानामध्ये?
दिसेल कधीतरी असं.
कधीतरी. ओके, म्हणजे बिंजोडमध्येच ना?
हा, फक्त बिनजोडमध्ये.
चालेल चालेल, धन्यवाद तुम्हाला आणि आजच्या शर्यतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा असतील. आणि नक्कीच आमचं पण सर्जावरती पण तेवढंच जास्त प्रेम आहे, कारण का मुंबईचं नाव खूप उंचावत चाललंय आमचा गोटचा छोटा सर्जा. मित्रांनो, आता सर्जाला उतरवतान आणि लगेच सर्जाला बघा अटी गर्दी झाली बायाना कशी सगळे साईडने येतात. जसं जसं समजतंय ना की आपला गोटचा सर्जा आलाय तशी तशी. मित्रांनो, किती सारी गर्दी झालेली आहे गोटच्या सर्जाला बघा अटी. आणि मित्रांनो, नक्कीच एक पहिली वाटलेली की नक्की कोण असणार आहे गोटच्या सर्जामध्ये. नक्कीच या नंदीच्या गल्यामध्ये जो कोणी नंदी असतो ना त्याची उत्सुकता लागलेली असते, कारण का गोटच्या सर्जाचं पण क्रेज तेवढंच आहे. नक्कीच आज बघायला वाटतो एकविराई प्रसन्न घोटगावचा सर्जा एवढं नाव करतोय आणि एवढ्या कमी वयामध्ये एवढं सगळं नाव करतोय. मग खरं तर बकासूरच्या सोबत पळण्यासाठी कितीतरी नंदींची लाईन लागलेली असते, पण घोटचा सर्जा असा आहे की लगातार आपल्याला 3 ते 4 मैदानं आपल्याला बघायला भेटला बकासूरसोबत. आणि आज देखील आपल्याला माहीत नाही पैरा कोण आहे, पण नक्कीच मागच्या वेळीस एक हिंट भेटलेली, पण नक्कीच तोच आज पैरा असावा हीच आशा आहे. आणि आज नक्की 100% गुलाल घ्यावा ही अपेक्षा असणार आहे. खूप साऱ्या शुभेच्छा असतील सर्जाला आणि संपूर्ण त्यांच्या टीमला. मैदानापासून बरेच लांब बांधले सर्जाला.
आणि सर्जाचं क्रेज दिवसेंदिवस वाढत आहे. अरुण दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
कसं काय प्रवास झाला आजचा?
प्रवास काय नाही, काल संध्याकाळी आलेलो बैलच्या बैलाचे.
ओके. आणि नक्कीच आज घोटचा सर्जा आणि बकासूर, जसं तुम्ही मागे सांगितलेलं प्रेक्षकांना लगेच समजलेलं मागच्या बाईटमध्ये, काय बोलताय, हस्तीच जोडी पलते?
हो, तीच जोडी पडते.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा असतील. आणि बकासूर सोबत पळायला दादा बघितलं असेल तुम्ही, लाईन लागलेली असते, पण आज स्वतःहून बकासूरवाले येऊन कॉल करतात, तुमचं चांगले संबंध आहेत. घोटचा सर्जा सतत पळतोय आपण एकत्र, काय बोलताय?
ते बकासूर सोबत कसे ही गाडी येऊन जोडी पडते, त्यामुळं दोघांना मालकांना काही वाटत नाही गाडी आणण्यासाठी, त्यामुळे गाडी लवकर जास्त जुळून येते.
100%. दादा ड्रायव्हर कोण असेल आज?
ड्रायव्हर बबलू त्याचा.
बबलू चाचा 100%. दादा खूप सारा शुभेच्छा देईन आजच्या मैदानासाठी आणि तुमचे जे नियोजन करतायत ना खरंच मानलं पाहिजे त्यांना, कारण का प्रत्येक वेळी सर्जासोबत एवढी तुमची टीम असते आणि आज एवढी सगळी तुम्ही मेहनत घेता त्याच्या मागे. धन्यवाद. मित्रांनो मैदानापासून बऱ्याचशा लांब आले तरी पण सगळीजण हळूहळू येत आहेत बघण्यासाठी. घोटच्या सर्जाला एक वेगळाच क्रेज आणि बकासूर सोबत आज 100% पळणार आहे, म्हणजे एक मनातली जोडी आज पळणार आहे. तर चला आता याच्यानंतरच्या व्हिडिओ आहे ना तुम्हाला नोटिफिकेशन नाही भेटणार, पण बकासूर मथुर आल्याच्या नंतर तुम्हाला 100% बघायला भेटेल. तर मित्रांनो पार्ट 2 मध्ये आपण बरेचसे असे नंदी बघितले, पण अजूनपर्यंत काय मथुर किंवा बकासूर मैदानामध्ये आला नाही. तर लगेच आपण आता बऱ्याच वरती आहे मैदानाच्या समोरच्या साईडला बघू शकता डोंगर आहे आणि मैदान खूप असं लांब आहे. तर आता थोड्याच वेळानंतर आपण जाणार आहोत मैदानावरती आणि मथुर पण येणार आहे, बकासूर पण येणार आहे आणि बरेचसे असे नंदी येणार आहेत, ते पण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती ठेवा, म्हणजे येणारे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. आता नोटिफिकेशन आपल्या संपलेले आहेत, 3च नोटिफिकेशन भेटतात. याच्यानंतरच्या व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायलाच भेटतील.